गुड मॉर्निंग आणि आजच्या श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. खऱ्या अर्थाने श्रावण महिना आज सुरू झाला आहे, म्हणजे आज आहे श्रावणाचा पहिला सोमवार. सो आज सकाळी लवकर उठले, पूजा केली, सगळ्या घरात असं छान भक्तिमय वातावरण झाले. तर आजचा दिवस कसा जातो आणि माझं आजचं रुटीन हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया.
आदे अनंत शिव.
पूजा झाल्यावरती नेहमीप्रमाणे एक कप चहा घेतला. उपवास तर नव्हता, पण श्रावणात आम्ही फक्त सात्विकच खातो, म्हणजे नॉनव्हेज नाहीच. सो मग झाली होती दुपारची वेळ, म्हणून जेवण बनवायला वळले. तर आज जेवणामध्ये होतं कारल्याची भाजी आणि फ्राईड राईस. फ्राईड राईस म्हणजे आपल्या शुद्ध मराठी भाषेत फोडणीचा भात किंवा तळलेला भात असो. तर मी कारले कापून इथे मीठ लावून कारल्यामध्ये मीठ मुरण्यासाठी ठेवलं, जेणेकरून कडू पाणी काढता येईल. आणि दुसरीकडे तोपर्यंत कांदा, टोमॅटो, आपली जी काही म्हणजे आपल्याला फोडणीला वगैरेला लागतं त्याची सगळी तयारी करायला घेतली. सगळी तयारी करून झाल्यावरती मी पुन्हा वळले कारल्यांकडे आणि चांगलंच पाणी सुटलं होतं. सो म्हटलं आता यांना छान असं पिळून मग त्याच्यातलं पाणी काढून मग भाजी वघारायला घेईन. कारले पिळण्यासाठी जोर तर खूप लावला, पण पाणी काही तेवढं निघालं नाही, पण हात मात्र खूप सारे दुखायला लागले. असोत, मग पुढे वळले, जेवण बनवण्याच्या तयारीला लागले. सो पहिल्यांदा भाजी बनवायला घेतली. आज बनवते एक अशी भाजी जी सगळ्यांना आवडत तर नाही, पण एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा खावीशी वाटते, ती म्हणजे कारल्याची भाजी. तर तेल गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये जिऱ्याचा तडका दिला आणि जिरा छान चुटचुटला की मग त्याच्यावरती कांदा घालून कांद्याला अगदी गुलाबी होईस्तोवर परतलं. मग त्यामध्ये मिरच्या टाकल्या, मग टोमॅटो टाकलं. मला माहिती की टोमॅटो बरेच लोक म्हणजे नाही खात कारल्याच्या भाजीमध्ये, बट आम्ही टाकतो, माझी मम्मी टाकायची. नंतर हळद टाकून त्यांना छान असं ढवळून मग आपण जे मीठ लावून कारले बाजूला ठेवले होते ते पिळून घेतले, व्यवस्थित टाकले त्याच्यामध्ये आणि मग त्या भाजीवरती झाकण लावून त्याच्यावरती पाणी ठेवून मंद आचेवरती भाजी शिजवून घ्यायची. तर मंडळी, कधी कधी वाटतं ना उरलेल्या भातालाही दुसऱ्या जन्माची संधी मिळाली पाहिजे, म्हणून म्हटलं चला आज बनवते झणझणीत फोडणीचा भात. तापलेल्या तेलामध्ये जिरा आणि लसूण टाकून मग काय झाली धमाल सुरू. हळद, कांदा आणि मग एक छान असा खमंग वास जणू स्वयंपाकघरात पार्टी सुरू आहे. आता या भाताचं नशीब उजळलं. कालचा भात आजचा झाला राजा.
मग काय, बस झणझणीत फोडणीचा हा भात 5 स्टार हॉटेलला सुद्धा लाजवणारा दिसतो की नाही? मग आपला हा फोडणीचा भात एकदम मस्त रेडी आहे.
तर दुसऱ्या बाजूला आपली भाजी मंद आचेवर शिजली आहे. मंद आचेवर भाजी शिजवल्याने चव छान एकत्र मिसळून येते आणि तयार होते ही अशी खास भाजी. सो आमचं दुपारचं जेवण तयार आहे. फोडणीचा भात आणि छान अशी कारल्याची भाजी आणि सोबत लोणचं.
तर मंडळी, आता वाजले आहेत संध्याकाळचे 6 आणि मी आता डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ शूट केला आहे, कारण युवांश आणि स्वस्तिकमुळे मला प्रॉपर व्हिडिओ बनवायला जमलं नाही, म्हणून म्हटलं दिवाबत्ती केल्यावरच शूट करेन. तर आता श्रावणी सोमवार असल्यामुळे संध्याकाळी मस्त दिवाबत्ती लावली, धूप केला आणि एकदम प्रसन्न वातावरण तयार झालं आहे घरात. हीच ती वेळ असते जिथे मन शांत होते आणि आपल्या देवघरातली ऊर्जा आपल्याला जाणवते. तर हा होता माझ्या श्रावणी सोमवारचा व्लॉग. जास्त काही नाही, पण मनापासून केलेली दिवाबत्ती, धूप आणि त्या शांततेचा अनुभव शेअर करायचा होता. तुमच्याकडेही आज काही खास असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनात श्रद्धा, ओठावर नाम आणि घरात सतत सकारात्मकता. जय भोलेनाथ. See you in next vlog. Bye.